रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथळी नंदगाव वसाहतीकडील रस्त्याची तहसीलदारांच्या आदेशानुसार संयुक्त मोजणी पूर्ण. कोथळी तालुका शिरोळ येथील नंदगाव वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याची पंचवीस जुलै रोजी तहसीलदार कार्यालयात झालेल्या बैठकीनुसार तहसीलदारांच्या आदेशाने वहिवाटीच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गट नंबरची संयुक्त मोजणी शिरोळ भूमापन विभागाच्या वतीनं गुरुवारी नऊ रोजी पूर्ण करण्यात आली.
नंदगाव वसाहतीकडे जाणारा रस्ता पक्का नसल्याने पावसाळ्यात पाणी थांबते. नंदीवाले समाजाला चिखलातून मार्ग काढत जावं लागतं. लोकप्रतिनिधी व शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करीत गतवर्षी विधानसभा निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय या समाजाने घेतला आहे. तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर बहिष्कार मागे घेण्यात आला होता. निवडणुकीनंतर एक मे रोजी रस्त्यासाठी नंदीवाले समाजाने तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाचा निर्णय घेतला होता. पण तहसीलदार यांनी उपोषणापूर्वी लवकरच रस्त्याची मोजणी करून हद्द निश्चित करू असं आश्वासन दिलं. आठ दिवसात नऊ मे रोजी मोजणी होऊन तेवीस जून रोजी हद्द निश्चित करण्यात आली. पंचवीस जुलै रोजी या रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील शेतकऱ्यांची व नंदीवाले समाजाची बैठक तहसीलदार कार्यालयात संपन्न झाली. हद्द निश्चितीप्रमाणे रस्ता करण्यात येणार आहे अशी प्रशासनाची भूमिका तहसीलदार यांनी स्पष्ट केली. यावर काही शेतकऱ्यांनी आम्ही मोजणीचे पैसे भरले आहेत, आमची मोजणी झाल्यानंतर रस्ता करावा, तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील गटांची संयुक्त मोजणी करावी अशी मागणी केली होती. त्या बैठकीतील निर्णयानुसार तहसीलदार यांच्या आदेशाने नऊ ऑक्टोबर रोजी संयुक्त मोजणी पूर्ण करण्यात आली. यावेळी तलाठी राहत शेख, कोतवाल रेश्मा मुजावर, शेतकरी व नंदीवाले समाजातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.